नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रोजच्या वापरातल्या पंधरा टिप्स, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवायच्या असतील तर एका अंड्यामध्ये थोडीशी मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर लावावे आणि अर्धा तासाने चेहरा धुवावा. काही दिवस हा उपाय केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. टिप नंबर दोन, जे लोक सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. टिप नंबर तीन, लहान मुलांना दाल खिचडी बनवताना त्यामध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करावा. पौष्टिक डाळ खिचडी तयार होते, तसेच लहान मुलांचे वजन देखील वाढते. टिप नंबर चार, तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही जास्त वेळ दूध ठेवू नये. टिप नंबर पाच, आपल्याकडे जर फ्रीज नसेल आणि भाज्या स्टोअर करायच्या असतील तर ओल्या कपड्यामध्ये भाज्या गुंडाळून ठेवाव्यात किंवा केळीच्या पानामध्ये देखील भाज्या गुंडाळून ठेवल्याने भाज्या ताज्या राहतात. टिप नंबर सहा, टाचांना जास्त भेगा पडल्या असतील तर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये एक लिंबाचा रस टाकून त्यामध्ये पंधरा मिनिटे पाय बुडवून ठेवावेत. नंतर ब्रशने टाचा छान घासून घ्याव्यात. स्वच्छ पुसून त्यावर रात्री झोपताना गाईचे तूप लावावे आणि सॉक्स घालून झोपावे. हा उपाय सतत आठवडाभर केल्याने टाचांच्या भेगा भरल्या जातात व टाचा मऊ आणि नरम राहतात. टिप नंबर सात, दररोज दिवसातून दोन वेळा केसांना कंघी करावे. असे केल्याने रक्ताभिसरण सुधारते, तसेच केस देखील जास्त गुंथा न होता कमी तुटतात. टिप नंबर आठ, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला वाफ घेऊन स्क्रब करावे. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते आणि चेहरा चमकायला लागतो. टिप नंबर नऊ, थंडीमध्ये जर त्वचा खूप ड्राय झाली असेल तर झोपताना हात, पाय व चेहरा स्वच्छ धुवून त्यावर दुधावरची साय लावून झोपावे. यामुळे स्किन मऊ होऊन ड्रायनेस दूर होतो. हा उपाय सतत आठवडाभर केल्याने फाटलेली त्वचा देखील मऊ होते. टिप नंबर दहा, टॉयलेटमधील दुर्गंधी घालवण्यासाठी थोड्याशा कोल्ड्रिंक्समध्ये डिटर्जंट पावडर मिक्स करून हे मिश्रण टॉयलेटमध्ये टाका. यामुळे टॉयलेटमधील दुर्गंधी कमी होईल. टिप नंबर अकरा, स्वीट पोटॅटो वाफवून खाल्ल्यामुळे वजन वाढते, तसेच केस देखील काळेभोर राहतात. टिप नंबर बारा, पावसाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करण्यासाठी दररोज गाईच्या कोमट दुधामध्ये थोडीशी हळद टाकून प्यावे. टिप नंबर तेरा, जास्त संताप किंवा क्रोध करू नये, त्यामुळे रक्त दूषित होते. टिप नंबर चौदा, कांद्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करून पिल्यामुळे उलट्या लगेच थांबतात.
टिप नंबर पंधरा, गॅसमुळे जर डोकेदुखी होत असेल तर एक चमचा लसणाचा रस प्यावा, यामुळे डोकेदुखी लगेच थांबते. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.